तीन दिवसीय धरणे आंदोलनास विविध पक्ष संघटनांचा पाठिंबा. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी Udgir येथील बौद्ध समाजाच्या वतीने तीन दिवसीय महाधरणे आंदोलन केले. या आंदोलनास विविध पक्ष व संघटनांनी पाठिंबा देऊन महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे अशी मागणी केली. उपजिल्हाधिकारी यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती, प्रधानमंत्री व मुख्यमंत्री यांनी आपल्या भावना कळवल्या आहेत. बिहार राज्यातील बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्ध बांधवांचे श्रद्धास्थान असून या विहारावर हिंदू धर्मीयांनी ताबा मिळवला आहे. त्यामुळे हिंदू धर्मीयांच्या ताब्यातून बौद्ध विहार बौद्ध भिकूच्या ताब्यात द्यावे यासाठी जगभरातील बौद्ध समाज एकवटला असून ठिकठिकाणी आंदोलन करीत आहेत. त्यास पाठिंबा देण्यासाठी Udgir येथील बौद्ध समाज दिनांक चार मार्च ते सहा मार्च या काळात उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. यावेळी बाबासाहेब सूर्यवंशी, मागासवर्गीय सेवानिवृत्त संघटनेचे तालुकाध्यक्ष मातीरावे पुंडलिक, उपाध्यक्ष शृंगारे भानुदास व पदाधिकारी विद्यासागर डोडनाळीकर, प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव देवनाडे, डॉक्टर अंजुम खादरी, अभियान प्रमुख संजय कुमार, मनोद्दीन पठाण, श्रावण किवंडे, ॲडव्होकेट भालेराव जयवर्धन, ॲडव्होकेट वर्षा कांबळे, संजय बोरगावे, उत्तम पकोडे, ॲडव्होकेट वर्षा भालेराव भालेराव प्रकाश कांबळे, व्यंकट बर्गे, प्राध्यापक सुदर्शन मसुरे, सुनील पकोडे, ॲडव्होकेट अमोल तलवाडकर, सरपंच राजकुमार बिराजदार, प्रेम तोगरे, व्यंकट नेत्रगावकर, भारतीय बौद्ध महासभेचे N C Kamble, advocate Shravan Mane, Prashant Suryavanshi, Manoj Jogdand, Sharad Kamble, Gautam Gaikwad, Mahendra Suryavanshi, Shivkumar Kamble, Yashodeep Suryavanshi, Babasaheb Kamble, Pratik Gaikwad, Sangram Gaikwad, Dasharath Waghmare आदींसह समाजबांधव मोठ्या संख्येने तीन दिवस सहभाग नोंदवून आपल्या भावना त्यांनी व्यक्त केल्या.